गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. मी दाखवतो यांचा व्हिडिओ दाखवतो थांब. काय काय आले भाई?
अक्का एक अक्का टाकाई पोळ्या आई जेवायची बोल.
बापरे, मोठी अक्का टाकायली पोळ्या.
भाजी केली. अरे मला कुंकू नाही लावलं.
मोठ्या
भाजी केली ना म्या, भाजी
हां
मोठ्या अक्का पोळ्या टाकायची ना सविता अक्का.
केली ना मी, निवद दाखवायली.
आंघोळ केली का त्या भाजी निवड दाखवायली तू?
मग आंघोळ मिंगोळ सगळं झालं.
ए निवड दाखवू नको, ती दाखवली ना.
सांग ना, अक्काने भाजी केली म्हणून.
ए बाय ना, आंघोळ नाही केली, निवड दाखवायली पाय
आहे केली म्हणा.
अक्काने भाजी केली म्हणून.
केली का?
अरे अक्काने भाजी केली सांग ना.
हो ना, अक्कानं भाजी केली खतरनाक.
पातळीच भाजी केली, दाखवा हलून जरा.
हो दाखवली अक्का.
हा पैसे दे बापू आम्हाला जायला.
हो घे बाई. तू चालली कुठे पण ब्रो?
पिंपळगावला शिवपुराण ऐकायला
शिवपुराण आहे.
वापस?
मी ना का येतो 5 वाजेपर्यंत, 5 नाही वाजणार समजा.
ठीक आहे चल.
10 वाजले, रात्री 11.
मग मी चालली भाई पिंपळगाव चालली, शिवपुराण ऐकायला. मग मला देशील का, सांगशील का ज्ञान आल्यावर तिकडे?
हो हो बाई, लक्ष ठेवा, आपण सांगा लागतं बाई Jamprop ला, नाही तर आणखी विचार दादा काय सांगितलं काय सांगितलं.
<laughs> चला मित्रांनो, जाऊ आता आपण डायरेक्ट Jamprop.
आता उघडा तो Jamprop.
डब्बा बाय माझा. चल हो उघडतो मी. चल काऊन ए फोन नाही सोबत नाही का तो मम्मी? मग मग
मग न्यायला कोण कोणाचं कोणी जायचं?
जाऊ दे मग, मी जाऊ दे मला
अरे व्हिडिओ व्हिडिओ काढायचा असला तर.
नको राहू दे, मी न्यायला सोबत यायलो.
नाही का?
हलू नको.
चल मी चाललो मग, तू ये हॉटेल.
हो बाय टाटा.
Bye bye. अरे बापरे, रांगोळ बघा मम्मीची बाय. हां सांग, हे रांगोळ सांग बरं कायचे. <laughs>
फुलाचं झाड, कुंडी
फुलाचं झाड नाव आहे माझं, तुळस हॉटेल. तुळस हे चार तुळस कुंड्या का?
कुंडी कुंडी. हा,
चार कुंड्या.
चार कुंड्या म्हणतात, फुल पडलं ते
<laughs>
बाजूला पाकळ्या पडल्या.
चल येतो अक्का मी.
हो मा.
बाई. ए Jamprop काल कुठं गेलता बे? स्पेशल लुक काय आमंत्रण मी. चला तुम्हाला बिस्किट टाकतो मी, चलो. अरे माझ्या समोर समोर जाऊ नको, मागे थांब. अबे की भाई लोक मागे खिचतात माहीत नाही का तुम्हाला? अरे हां, समोर मागे मागे थांबायचं माझं, ठीक आहे. पाणी डालता मैं, ठीक आहे. बिस्किट टाकतो मी. थांब रे ब्लॅकी. अरे हे भी आला भाई, रुको भाई, तुम दोनों भी रुको, ठीक है. ते कुठे आहे बारकं पिल्लू? कुठे आहे बारकं पिल्लू? कुठे आहे बारकं पिल्लू? कुठे आहे ते? कुठे गेले येडं असं? अरे यार शिट, तूच खाऊन टाक, जाऊ दे, उसके नसीब में नहीं होगा भाई. चलो कचरा भाई, कचरा खूप झाला, फेकून द्या लागते.
खाय रे बाय आरामशी, मी आता माझं मी काम करतो, ठीक आहे ब्रो, चल.
Moments later.
मित्रांनो भाई मी जेवण केलं भाई, तुम्हाला दाखवायचं विसरलोच भाई, सॉरी हा, लक्षात नव्हतं रे माझी. म्हणजे मम्मीने काय भाजी दिली ती पातोड्याची दिली ती भाजी, पातोड्याची. मम्मी आणि तिथं तिकडे गेले, कुठं गेले ते, आणि बघू तर आता समोर काय होतं. मी विसरलो, माहीत नाही मला, कारण खूप भूक लागली होती, ते कस्टमर असल्यामुळे जाऊ दे म्हटलं, मग काय होत नाही, धावत आहे ते एवढं काय. आता बघूया, आता मम्मीला कॉल करतो पहिले मी.
Few minutes later.
बरं बालाना काय आणलं, काय काय चिपकवायला की बाय बाले, हाईटचं चिपकवायला, हाईट मोजायचं बाय. अरे भाई, भाईनं लावलं भाई शेवटी. तुझी हाईट मोज बघ किती आहे. आर बी झाली 5, तो केस 5 पण झाले त्याला भाई, 5.5च्या वर चालले,
हे पाच तर येतच आहे की रे कानापाशी म्या.
5.5 रे,
हे होय पाच.
आणि 5च्या वरी 5,
कानाची पशी ह्या पाच
त्याच्यावरी 5 आहे.
येतं का?
हां
चारच धरू आपण.
4 पकड भाई.
म्हणजे
मी हाईट मोजतो बा माझी मित्रांनो, किती आहे बघ रे बाल्या, दिसते का पाहिजे
5 फूट 5 इंच.
5 फूट 5 मायला छोट्यापेक्षा 2.
5 65.
हां किती आहे? 5 5च फक्त. अरे रे, मला जास्त आवडलं भाई माझ्यासाठी यार. अरे निघायला की हे, जाऊ दे मित्रांनो, बघूत आता काय होतं ते आपलं.
2 hours later.
भाई बापरे, खूप वेळ झाला भाई, 7 वाजून गेले भाई. ते बघा ते हाईटचं चिपकवलं भाई, ते पडायला बी माहिती ते राहत नाही भाई, इथले 2 दिवस राहील ते माझ्या मताने. नाही 2 दिवस बी नाही, आज रात्रभर राहते नाही, तीच मोठी गोष्ट आहे भाई त्याची. पडला तर पडला, आपल्याला कुठं आज हाईट मोजायची आहे. जाऊ दे आता मित्रांनो, मम्मी म्हणे वेळ लागते म्हणे तिला. असं काय व्हिडिओमध्ये काय असं काय आज काय नव्हतं भाई काय असं, जाऊ दे एवढं काय चालते भाई. आता आपले आजचा ब्लॉग नाही काय मित्रांनो, जवळपास आपला 97वा Vlog आहे वाटते भाई, 97 Vlog, 97 नंबरचा कंटिन्यू म्हणलं डेलीमधला बरं 97वाला आहे. आता उद्या 98, 99, 100, आता येते मज्जा भाई 2-3 दिवसामध्ये. बघूया भाई, मला मस्त आता मस्त वाटायला भाई. आता काय सांगू अजून, काय सांगू, काय नाही भाई, जाऊ दे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र ब्रो.